आज आपण बेचाळीस अंकाची ओळख करून घेणार आहोत. मी एक, दोन, तीन, चार असं करत एकूण बेचाळीस काड्या काढलेल्या आहेत आणि बेचाळीस काड्या काढताना दहा दहाचे गट्टे या पद्धतीने इथं ठेवलेले आहेत मी, का तर मोजायला सोपं जावं. बेचाळीसचं पहिलं नाव आहे बेचाळीस, दुसरं नाव आहे चाळीस आणि दोन बेचाळीस. बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, हे चाळीस आणि सुट्टे दोन झाले बेचाळीस. आणि बेचाळीसचं तिसरं नाव आहे चार दशक दोन बेचाळीस. बघा, हा दहाचा गट्टा, दहा एकत्र केली की एक दशक मिळतो. हा एक दशक, हा दोन दशक, हा तीन दशक आणि तो पुढचा चार दशक. मग बेचाळीसचं पुढचं नाव काय आहे? चार दशक दोन बेचाळीस. आणि आणखी नाव कोणतं आहे? चाळीस आणि दोन बेचाळीस, चार दशक दोन बेचाळीस. आता नोटांच्या साह्याने बघूयात. व्यवहारिक ज्ञान मुलांना जमलं पाहिजे, त्यासाठी ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. बघा, दहा, वीस, तीस आणि चाळीस. मग चाळीस आणि सुट्टे किती पाहिजे? दोन, एक, दोन. चाळीस आणि एक एक्केचाळीस, चाळीस आणि दोन बेचाळीस. मग बेचाळीसची दोन नावं इथून पण समजून सांगता येतात. बघा, चाळीस आणि दोन बेचाळीस, चार दशक दोन बेचाळीस.